जगभरात काहीही होवो, परंतु भारतात मात्र कुठल्याही धर्माची कुठल्याही धर्माविरुद्ध लढाई होऊ नये, हीच आपल्या परमपूज्य बापूंची अत्यंत प्रामाणिक इच्छा आहे व त्यासाठी आपल्या बापूंनी कुठल्याही टोकास जाऊन नीतिमान विधायक कार्य करण्याची तयारी ठेवली आहे. ते आपल्याला खुणवत आहेत. यातून वाचायचं असेल तर वाचा प्रत्यक्ष, यातून तरायचं असेल तर लिहा रामनाम वही. अनिरुद्धांच्या कार्यात खारीचा वाटा उचलायचा असेल तर सक्रिय व्हा अनिरुद्धाज अकॅडमी ऑफ डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये.
धर्मक्षेत्राचं रुपांतर कुरुक्षेत्रात होऊ नये म्हणून मी शेवटच्या क्षणापर्यंत प्रयास करेन. हे धर्मक्षेत्र म्हणजे कुठल्याही विवक्षित धर्माचं क्षेत्र मला अभिप्रेत नाही, हे लक्षात ठेवा. कारण मला जो धर्म अभिप्रेत आहे तो मानव धर्म. सत्य, प्रेम, आनंद हाच तो धर्म. आणि ह्याच सत्य, प्रेम, आनंदाच्या शत्रूंशी लढण्यासाठी मी उभा आहे. मी योद्धा आहे आणि ज्याला ज्याला म्हणून आपल्या प्रारब्धाशी लढायचं आहे त्याला युद्धकला शिकवणं हा माझा छंद आहे. माझ्या मागून कोणी येवो व न येवो, मी मला करायचं ते करणारच आहे आणि तो माझा कृतनिश्चय आहे. माझ्या मागून माझ्याबरोबर धावणारे माझे जिवलग सखे माझ्याबरोबर आले तर मला अत्यंत आनंदच आहे. पण सर्व पृथ्वी जरी माझ्या विरोधात गेली तरी देखील माझ्या मूल्यांना चिकटूनच मी पुढे जाणार आहे. 108%. तुम्ही मला काहीही म्हणा, पण मला फक्त एकाच भूमिकेत जगायचं आहे. मी तुमचा मित्र आहे, कधीही दगा न देणारा मित्र, तुम्हाला आनंदी पाहू इच्छिणारा मित्र. अत्यंत प्रेमाने सत्याच्या मार्गावर. माझ्याकडे काय आहे? माझ्याकडे प्रेमाशिवाय दुसरे काहीही नाही. माझ्याकडे आहे तर फक्त प्रेम.